या उपोषणाच्या माध्यमातून कोणत्या कोणत्या मागण्या आणि प्रशासनानं काय मागण्या पूर्ण केल्या तुमच्या आता प्रशासनाच्या माणसानं अतिक्रमण केलं होतं अण्णाभाऊ साठेच्या निवडी जागेमध्ये तिकडे पुढं तो जरी निवडी जागेमध्ये दिवस दिवस तो पर्यंत तो काही करणार नाही जर केल्यास त्याला सर्व ग्रामपंचायत सदस्य जबाबदार राहतील जर आमच्या जागेत आमच्या जागेत ग्रामपंचायतच्या जागेत जर अतिक्रमण असेल ग्रामपंचायत ताब्यात घेऊन समाजाला पत्र दिलंय त्यांनी ना तुम्ही आमरण कोषणाच्या बोर्डवर लिहिले दोन हजार अठरा साली अण्णाभाऊ साठी स्मारकासाठी जागा आरक्षित केली होती हा आणि गट विकास अधिकाऱ्यांनी स्मरणपत्र देऊन सुद्धा त्या सदर जागेवर तुकाराम मगरांनी यांनी जाती देशात अतिक्रमण केलं मग ते दिलं होतं तर मग ते आता काय उपोषण करण्याचं कारण दोन हजार दो अठरा मध्ये ज्यावेळेस त्यांना अंतिम नोटीस आपण दिली होती सदर मगर यांनी त्यांची जागा असं मोजणी करून आतापर्यंत आता कुठला आहे कुठले जग तुम्हाला असं वाटतं का याच्यामध्ये काय राजकीय दबाव आहे काय राजकीय दबाव होते राजकीय दबाव कुठेतरी बसतात बसले राजकीय दबाव बसतात तर बरोबर विशेष आणि आमच्यावर कुठे कुणी जागा केली कुठे जागेसाठी आम्ही बोर्ड या घेऊन करून घेऊन जर नाही तर आम्ही ज्यांनी आम्हाला जातात तर आम्ही आता स्टेगर दाखल करतो आता टायगरचा पोगर तुमच्यावर देखील आणि त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत ह्याच्या आता ह्या जागेचा प्रश्न जर मार्ग लागलेला नाही तरी ही जागा गायरान आहे किंवा ते म्हणतात आमच्या मालकीचे आहे मग आता ह्याच्यावर मोजणी मोजणी येणार आहे त्या तुमचा प्रश्न मार्गी लागला पुढे पुढे तुम्ही काय आपण पुढे वगैरे पूर्ण संबंधित लोक असतील त्यांना कोण पाठीशी घालतंय का गा? कोण अधिकारी वगैरे पाठीशी घालतं असं वाटतंय का तुम्हाला अधिकारी वगैरे गा पार्टीशी घालतोय ना दोन हजार अठरा पासून पाठीशी घालतोय ना बरं पाठीशी असतो त्यावेळेस भविष्य बन केला पण पाठीमागच्या दोन हजार अठरा था साली जे काही तत्कालीन ग्रामपंचायत जी सदस्य बॉडी होती त्याच्याबद्दल काय तुमचा आक्षेप आहे का त्याच्याबरोबर कुठली तक्रार घेतली म्हणजे तेच करत विषय तत्कालीन पाठीमागच्या ग्रामपंचायत बॉडीच्या संदर्भात त्यांच्या विरोधात तुम्ही काय पुढच्या काळात काय भविष्यात आंदोलन वगैरे करणार काय आता इथून पुढे जर आता होईल त्यावेळेस काही निष्पन्न झालं ट्रम्पाची त्यावेळेस काहीतरी हे केलेलं आहे म्हणून तर त्यावेळेस त्याची बाबा आम्ही कोण दाखल वीस तारखेला त्यांनी आम्हाला नोटीस दिली होती की बाबा आम्ही असं असूषण करू म्हणून त्याची आम्ही माहिती घेतली एकवीस तारखेला मान्य विकास अधिकारी यांना सगळी कागदपत्र दाखवली संबंधित जागेची किंवा तो माणूस काय म्हणतोय त्याची आणि त्याच्यानुसार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही यांना येऊन भेटलो की बाबा या असा असा विषय ही जागा कुणाची ही ठरवण्यासाठी आपल्याला मोजणी करावी लागेल ज्यावेळी मोजणी होईल त्यावेळी सिद्ध होईल तर ती जागा त्यांची किंवा ती ग्रामपंचायतीचं गावठाण किंवा गायराणा आहे आणि ज्यावेळी हा विषय मार्गी लागेल त्यावेळी जर ग्रामपंचायतीचं गावठाण किंवा गायराना असेल तर ती ग्रामपंचायतीच्या तिथल्या काय असेल त्याच्या असेल ग्रामपंचायतीच्या ताब्यात घेऊन ग्रामपंचायत अधिनियम करायची असते स्मारकासाठी जागा देण्याची ती माझ्यामार्फत किंवा माझ्या सदस्यवाडी मार्फत करण्याची ग्वाही मी धनाजी शेंडगे यांना देतो आता उपोषण करते धनाजी शेंडगे यांनी तुमच्याकडे मागणी केली की काय जी संबंधित घोगरे आणि मगर असतील त्यांनी जे काय वॉल कंपाऊंड केलंय त्या स्मारकाच्या जागेच्या ठिकाणी ते त्यांनी बांधकाम थांबवण्याची मागणी केली तुमच्याकडे तर त्यांना तुम्ही काय नोटीस वगैरे दिली का ए, आ, हो आपण त्यांना नोटीस दिलेली आहे आणि काल मी प्रत्यक्ष त्यांना जाऊन भेटून आले होते त्याच्यानंतर माझ्या सदस्य बॉडी मधील सदस्य पण जाऊन त्यांना भेटून आले संबंधित काम म्हणून सांगितलं काल त्यांनी काम थांबवलं होतं ते आणि आता मी आपल्या पी आय साहेबांना पण विनंती केलेली आहे पवार साहेबांना की त्यांना बोलवून घेऊन समज देऊन सदरचं काम जागेचा वाद मीटर पर्यंत थांबायला पाहिजे असं मी त्यांना सांगितलं ते बोलून घेतो पण म्हटलं ज्या ठिकाणी आपल्या असाच किस्सा घडला होता की गावठाण गायरान गा जागेवर अतिक्रमण करण्याचा मला जिथं जिथं ते, ते जाणवलं तिथं तिथं मी ग्रामपंचायतची जागा आहे सदर जागेवर कोणी अतिक्रमण असा बोर्ड लावला गणेशवाडीचा या जागे संदर्भात तर संबंधित व्यक्ती ती जागा वावरत आहे ती गायरान हे समजण्यासाठी मला मोजणी करणं आवश्यक आहे त्यामुळे जर मोजणी झाली ती जागा आमची निघाली तर शंभर टक्के तसंच बोर्ड लावेल आणि जिथे जिथे मला जाणवेल तिथेही आम्ही आमची ग्रामपंचायतची जागा अतिक्रमण करून अशी बोर्ड लाव आता उपोषणकर्त्यांची मागणी आहे की ती जर जागा संबंधित तुमची निघाली किंवा त्या जागेच्या मोजणीच्या निकाल जर उपोषणकर्त्याच्या बाजून लागला तर तुम्ही किती दिवसात कारवाई करणार निकाल त्यांच्या मार्फत लागला तर आपण मान्य बीडीओ साहेबांना विचारून जे काही वरिष्ठ कार्यालयाशी पत्रव्यवहार करावा लागतो त्याच्या संदर्भात आम्ही मासिक सभेमध्ये ठराव करायचं माझं पहिलं काम आहे येणाऱ्या पहिल्या मासिक सभेत किंवा जर निकाल लागला तर त्या आठ दिवसाच्या आत मी एक मासिक सभा आयोजित करून संबंधित जागा स्मारकासाठी देण्याचा ठराव मी माझं पहिलं कर्तव्य करून देईल आणि त्याच्यानंतर जी काही कारवाई असेल ती मान्य बीडीओ साहेबांमार्फत मी करेल त्यासाठी वरिष्ठ कार्यालयाकडे पत्रव्यवहार करेल ज्या विषयासाठी त्यांची जी तक्रार होती त्या जागेवरती आम्ही स्वतः जाऊन आम्ही त्या संबंधित व्यक्तीला तात्काळ बांधकाम थांबवण्याचं विनंती केली त्या व्यक्तीचं म्हणणं आहे की सदर जागा माझ्या सोमालकीची आहे तर आम्ही त्यांना सांगितलं आहे की तुम्ही जागेची मोजणी करा जर तुमच्या सोमालकीची असेल तर आमची काय हरकत नाही जर तुमच्या सोमालकीची नसेल तर ती जागा जर ग्रामपंचायतची असेल ग्रामपंचायत अधिनियाप्रमाणे आम्ही ते प्रमाण कारवाई करू तुम्हाला असं वाटत नाही का की ही वेळोवेळी महापुरुषांच्या नावानं जागा मागितली जाते स्मारकांसाठी आणि हे स्मारकाच्या जागेचा वाद नेहमी उफाळून येतो तर ह्याच्यामधून जातीय तणाव निर्माण होत नाही का असं वाटत नाही का तुम्हाला त्यांनी स्वतःसाठी मागितलीच नाही त्यांनी स्मारकासाठी मागितली पण ती जर जागा खाजगी असेल तर आपण त्यात काय हस्तक्षेप करणार काय हस्तक्षेप करू शकत नाही लोकशाही राणाभाऊ स्मारकासाठी उपोषण कर पत्र अब करते पत्रकार दिवस उपोषण चालू आहे आणि याच्या संदर्भात वेळोवेळी ग्रामपंचायतीने आपल्याकडे पण पत्र व्यवहार केलेला आहे तर या संदर्भात आपली काय भूमिका आहे सर्वच विषय हा ग्रामपंचायत आहे पोलीस प्रशासनाने याबाबत दखल घेऊन सर्वोपचाराने हा विषय उपोषणकर्त्याची मागणी होती की त्या ठिकाणचं बांधकाम थांबवावं याची मागणी आहे परंतु जागा कोणाची आहे हे निश्चित अजून माहित नाही त्यामुळे पुढील योग्य निर्णय जागा कोणाची आहे याची माहिती झाल्यानंतर सर आपल्या बावडा आणि नरसिंगपूर गटामध्ये आता आपण बघतोय की जहाजावर वादविवाद होतात किंवा महापुरुषांच्या नावावरनं वादविवाद होतात इंदापूर तालुक्यात एकंदरीत वातावरण पाहिलं तर सध्या तणावाचं वातावरण आहे असं दिसून येतंय एक गेल्या काही दिवसापूर्वी नितेश राणेंची सभा इंदापूरला झाली होती त्यामुळे तर ह्या दृष्टिकोनातून आपण जनतेला काय संदेश द्याल आपल्या भागातील हा समज चुकीचा आहे इंदापूर तालुक्यातील आणि सर्व हिंदू मुस्लिम किंवा इतर जातीचा सर्वोपचारानेही एकत्र वागतात असं कोणताही हिंदू मुस्लिम वाद या तालुक्यामध्ये मला दोन वर्ष तकरी आढळून आला